अमरावतीच्या मासोद येथे खनिकर्म विभागाकडून बंद असलेल्या जुन्या खदानीवर पोकलँड व दोन ट्रक जप्त, साठ स्ट्रॉंग क्रेशर व एकोणचाळीस खदानीची होणार तपासणी. क्रेशरच्या कारवाईनंतर खळबळून जाग. गौण खनिज विभागाच्या वतीनं मासोद येथे करण्यात आलेल्या कारवाईनंतर अवैध पद्धतीनं खदानीत उत्खनन सुरू असल्याचे आढळून आले आहे. दुर्गा स्टोन क्रशर यांच्या खदानीचा कालावधी संपुष्टात येऊनही उत्खनन सुरू असल्याने जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार गौण खनिज विभागाचे अधिकारी डॉक्टर इम्रान खान यांनी कारवाई करीत एका पोकलँड व दोन ट्रक हजार ब्रास गिट्टीचा स्टॉक जप्त केला. तसेच दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत. या कारवाईनंतर गौण खनिज विभागानं जिल्ह्यातील सर्व स्टोन क्रशर व खदानीची तपासणी करण्याचे निर्देश दिले आहेत. मौजा मासोद गट क्रमांक सात येथे दुर्गा सातोटे यांची गिट्टी खदान आहे. त्यांच्या खदानीचा कालावधी संपुष्टात आल्याची माहिती गौण खनिज विभागाला मिळाली होती. कालावधी संपुष्टात येऊनही गौण खनिजाचं उत्खनन सुरू असल्याने चौकशी करण्याकरिता जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या निर्देशानुसार गौण खनिज विभागाच्या पथकानं तपासणी केली असता या दरम्यान त्यांनी परवाना नूतनीकरण न केल्याचं आढळून आलं. जिल्हाधिकारी यांच्या वतीने पाच वर्षाकरिता तसेच राज्य शासनाच्या वतीने दहा वर्षाकरिता परवाना देण्यात येतो. हा परवाना संपल्यानंतर स्टोन क्रशर किंवा खदान मालकाला पुन्हा नूतनीकरण करावं लागतं आणि रॉयल्टी भरावी लागते. मात्र तसं न करता रॉयल्टी वाचवण्यासाठी खदानीमध्ये अवैध पद्धतीने उत्खनन सुरूच असल्याची तक्रार प्राप्त झाल्याने गौण खनिज अधिकारी डॉक्टर इम्रान खान यांच्या मार्गदर्शनात व नेतृत्वात तपासणी करण्यात आली. दुर्गा स्टोन क्रशरचा कालावधी संपुष्टात आल्यानंतरही या ठिकाणी दोन पोकलँड व दोन ट्रकद्वारा उत्खनन करताना दिसून आलं. हजार ब्रास गिट्टीचा स्टॉकही आढळून आला. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार सर्व साहित्य जप्त करण्याची कारवाई करून दुर्गा स्टोन क्रशर विरोधात दंडात्मक कारवाई करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. उल्लेखनीय असे की जिल्ह्यात साठ स्टोन क्रेशर व एकोणचाळीस खदानी आहेत. त्यामुळे आता या सर्वच खदानीचे व स्टोन क्रेशरचे परवाने तपासण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. उत्खननामुळे राज्य शासनाचा महसूल बुडत असल्याने सदर कारवाई करण्यात आली.
प्राप्त होती की काही जे बंद झालेले खाणी आहे त्याच्यापैकी जे साटोडे म्हणून नावाचे व्यक्ती होते, त्याच्या मौजा जे वडगावला लागून परसोडा आहे त्या भागामध्ये, मासद परसोडा त्या भागामध्ये अवैधरित्या ते आपल्या जे बंद पडलेल्या जुन्या खदानीतून उत्खनन करून आपल्या क्रशरवर जाऊन त्याची त्याला प्रोडक्ट घडी तयार करून त्याची विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने मग आम्ही जाऊन तिथे कारवाई केली. तर तिथे मोक्यावर एक पोकलँडद्वारे त्याच्यातून उत्खननाचं काम सुरू होतं आणि दोन गाड्या तिथं होत्या भरण्याकरता. तर त्या सगळ्या गाड्यांवर आणि त्या याच्यावर आम्ही यंत्रसामुग्रीवर कारवाई करून संबंधित जे तहसीलदार आहे त्यांच्या सुपूर्द करून त्यांना पुढील कारवाईचे निर्देश दिलेले आहेत.
तर अशाच पद्धतीची संपूर्ण जिल्ह्यात कारवाई होईल का यापुढे?
नाही, यापुढे हमखास तशी कारवाई होईल, कारण की आम्हाला एक लक्षात आलेलं आहे की जे खडी क्रशरवाले जे क्रशर धारक जे लोक आहेत ते जे खडी तयार करतात, तर ते खडी तयार करताना कुठला पण गोटा किंवा कुठला पण गोटा म्हणजे अवैधरित्या आणून त्याला क्रश खडी क्रशरवर क्रशर करून गिट्टी तयार करतात आणि मग गिट्टीला बऱ्याच वेळेस काय फिनिश प्रॉडक्ट म्हणून रॉयल्टी लागत नाही, असे हायकोर्टाचे मान्य हायकोर्टाचे पण निर्देश आहे. त्यामुळे त्याचा म्हणजे ते गैरफायदा घेत आहे असं आमच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळे यापुढे पण आपला एकच आहे की जर कोणी जर अशा पद्धतीने करत असेल त्यांनी आधीच सावध व्हावं, कारण की यापुढे सबका नंबर आएगा या धर्तीवर सगळ्यांकडेच आपण कारवाई करणार.
सर, जिल्ह्यामध्ये आपल्या विभागाकडून काही ठोस कारवाई करण्यासाठी पथक निवड करण्यात येणार आहे का?
हो, जिल्हाधिकारी महोदयांनी त्याच्यासाठी एक दोन तीन गोपनीय पथक तयार केलेले आहे आणि जिथे पण आता यापुढे अशा वाळूघाट असतील किंवा खानपट्टे किंवा अवैध उत्खनन मुरुम होणारे जे स्थळ असतील अशा ठिकाणी जर तक्रारी प्राप्त झाल्या तर अशा ठिकाणी त्या गोपनीय पथकाद्वारे कारवाई करण्यात येणार आहेत.